नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवनच्या the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. देशाच्या राजधानी दिल्लीतून नोव्हेंबर महिन्यात एक केंद्रीय पथक महाराष्ट्राच्या पाहणीसाठी येतं. काही जिल्ह्यांची पाहणी करतं, पाहणी करून परत दिल्लीला पोहोचतं, केंद्र सरकारला पाहणी अहवाल सादर करतं आणि मग रातोरात केंद्र सरकार kanda niryat bandi लावतं. आता पुन्हा एकदा एक केंद्रीय पथक पाहणी करण्यासाठी घोड्यावर स्वार झालेलं आहे. महाराष्ट्रात केंद्रीय पथक पाहणीसाठी येणार आहे. हे पथक कुठे भेट देणार, त्याचं निमित्त काय, पथकात कोण कोण असणार, या सगळ्यांची माहिती व्हिडिओच्या शेवटी पाहूच. पण त्याआधी शेतकऱ्यांच्या जगण्यावर थेट परिणाम करणाऱ्या देश आणि राज्यातील काही महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला मी चटकन सांगतो. मग शेवटी केंद्रीय पाहणी पथकाबद्दल शेवटच्या बातमीत बघू. आता पहिली बातमी काय तर ती आहे सोयाबीनच्या हमीभावाबद्दलची. दोन हजार चोवीस पंचवीससाठी दहापैकी आठ राज्यांकडून पाच हजार रुपयांच्या आत हमीभावाची शिफारस करण्यात आली आहे. दोन फेब्रुवारी रोजी मध्य प्रदेशच्या भोपाळमध्ये हमीभाव शिफारशीची बैठक झाली. मध्य प्रदेशमध्ये साठ टक्के क्षेत्रावर सोयाबीनचं पीक घेतलं जातं, पण मध्य प्रदेशकडून चार हजार नऊशे रुपये हमीभावाची शिफारस सोयाबीनसाठी करण्यात आली आहे. देशाच्या पश्चिम विभागातील राज्याची ही बैठक होती. म्हणजे काय तर गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, दमन दीव या सहा राज्यांचा त्यात समावेश होता. देशात पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर असे चार विभाग करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्राचा पश्चिम विभागात समावेश होतो. केंद्रीय कृषी मंत्रालयाकडून या बैठकीत करण्यात आलेल्या शिफारशी हमीभाव ठरवताना विचारात घेतल्या जातात. मध्य प्रदेश हे प्रमुख सोयाबीन उत्पादक राज्य आहे, त्यामुळे सोयाबीन हमीभावाबद्दल मध्य प्रदेशच्या सदस्यांची शिफारस महत्त्वाची मानली जाते. जसं की गव्हामध्ये पंजाबची शिफारस महत्त्वाची मानली जाते, त्याच पातळीवरती, त्याच धर्तीवरती मध्य प्रदेशची शिफारस ही सोयाबीनसाठी महत्त्वाची मानली जाते. महाराष्ट्राकडून सोयाबीनसाठी सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल हमीभावाची शिफारस करण्यात आली, तर राजस्थानकडून सहा हजार तीस रुपये प्रति क्विंटलची आणि मध्य प्रदेशकडून चार हजार नऊशे रुपये हमीभावाची शिफारस करण्यात आली आहे. या बैठकीत राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, राज्याचे कृषी सचिव अनुप कुमार आणि शेतकरी प्रतिनिधी म्हणून रवींद्र मेटकर उपस्थित होते. आता दुसरी बातमी पाहूया, ती आहे सिंजेंटा या कंपनीबाबतची. भंडारा जिल्ह्यातील जांब या गावातील शेतकऱ्यांना सिंजेंटा कंपनीकडून तेहतीस हजार फुलकोबीची रोपं विकत घेतली, पण पीक काढणीला येण्यापूर्वीच ते खराब झालं. झलकराम बोरकर असं या शेतकऱ्याचं नाव आहे. पाच लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा दावा शेतकरी बोरकर यांनी केला आहे. आता तिसरी बातमी आहे ती इंडिया मेगा ॲग्रो अनाज कंपनीच्या घोटाळ्याची.
दोन हजार वीस एकवीसमध्ये इंडिया मेगा ॲग्रो अनाज कंपनीनं नांदेड जिल्ह्यातील एक हजार दोनशे शेतकऱ्यांकडून हरभरा, सोयाबीन आणि हळद पिकाची खरेदी केली होती. या मालाची किंमत होती एकवीस कोटी रुपये. शेतकऱ्यांनी मागणी करूनही कंपनीनं शेतकऱ्यांना रक्कम मात्र दिली नाही. त्यासाठी चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीसला नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी सामूहिक आत्मदहनाचा प्रयत्नसुद्धा केला होता, पण तरीही कंपनीवर कसलीही कारवाई झाली नाही. आता कंपनीच्या संचालकांना तत्काळ अटक करून शेतकऱ्यांना पैसे द्यावेत, नाहीतर रयत क्रांती संघटना शेतकऱ्यांसोबत गोदावरी पात्रात सामूहिक जलसमाधी घेईल असा इशारा देण्यात आला आहे. याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना निवेदन देण्यात आलंय. अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी या कंपनीच्या संचालकांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे, पण अजूनही कारवाई मात्र झालेली नाही असं शेतकरी सांगतायत. आता पाहूयात चौथी बातमी, ती आहे चोवीस गावांच्या लोकसभा निवडणुकांवरील बहिष्काराची. चोवीस गावांनी निवडणुकांवरती का बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलाय तेच जाणून घेऊ. सोलापूर जिल्ह्यातील चोवीस गावांनी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला मंजुरी मिळाली नाही तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा ठराव केलाय. मंगळवेढ्यात पाणी प्रश्नावर बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत पाणी संघर्ष समितीचे अंकुश पडवळे यांनी उपसा सिंचनबद्दल भूमिका मांडली. ते म्हणाले, पंधरा वर्ष झाली या योजनेसाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत, पण कोणीच दाद देत नाही. सगळ्या पक्षांची सरकार येऊनही आमची योजना मार्गी लागली नसल्यामुळं आम्ही आता एका निर्णयाप्रत आलोत. शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर आक्रोश आहे, त्यामुळे चोवीस गावांनी उपसा सिंचन योजनेला मंजुरी मिळाली नाही तर मतदानावर बहिष्कार टाकण्याचा ठराव केला आहे. या ठरावावेळी चोवीस गावांचे प्रतिनिधी उपस्थित होते, त्यामध्ये सरपंच आणि उपसरपंचांचा सुद्धा समावेश होता. आता पाहूया आजची सर्वात महत्त्वाची बातमी, केंद्रीय पथकाची बातमी आहे ही. केंद्र सरकारनं आठ डिसेंबरला kanda niryat bandi घातली होती, ती पण याच केंद्रीय पथकाच्या पाहणी अहवालानंतर. आता हे पथक नाशिक, पुणे आणि बीड जिल्ह्याची पाहणी करण्यासाठी येणार आहे. कधी येणार आहे तर सहा फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारीच्या दरम्यान. या पथकात कोण कोण असणार आहे तर ग्राहक व्यवहार विभागाचे संचालक सुभाष चंद्रा मीना, केंद्रीय कृषी विभागाच्या एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान सचिव, शेतकरी कल्याण विभागाचे उपसचिव, केंद्रीय कृषी विभागाच्या विपणन आणि तपासणी संचालनालयाचे कृषी विपणन सल्लागार आणि इतर काही अधिकारी. नोव्हेंबर महिन्यात कमी पावसामुळे राज्यात काय स्थिती आहे याचा अंदाज घेण्यासाठी या पथकानं दौरा आधी केला होता. पाणी टंचाईनं कांदा उत्पादन आणि लागवडी खोळंबलेल्या होत्या. त्यावेळी नाशिक जिल्ह्याची पाहणी करताना कांद्याच्या बाजारपेठांना भेट देण्यात आली होती. व्यापाऱ्यांशी चर्चाही या पथकानं केली होती. त्यानंतर दिल्लीत पोहोचल्यावर मात्र केंद्र सरकारला पाहणी अहवाल सादर करण्यात आला होता. याच अहवालानंतर केंद्र सरकारनं kanda niryat बंदीचा निर्णय घेतला होता. पण या केंद्रीय पथकाचा अंदाज मात्र पूर्णतः चुकीचाच ठरलेला होता. kanda niryat बंदीनं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं. शेतकऱ्यांवर एक रुपया किलोनं कांदा विकण्याची वेळ आली, ती सुद्धा केंद्र सरकारनंच आणली.
कोट्यवधीचा आर्थिक फटका शेतकऱ्यांना सहन करावा लागला. सध्याही kanda niryat bandi लागूच आहे, त्यामुळं शेतकरी अजूनही त्याची झळ सोसतायत. आताही केंद्रीय पथक राज्यातील प्रमुख कांदा उत्पादक पट्ट्यात भेटी देणार आहे. रब्बी कांद्याचं क्षेत्र आणि अपेक्षित उत्पादन, लेट खरीप कांद्याचं उत्पादन आणि प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा आवकीची स्थिती याचा आढावा घेण्यासाठी हे पथक येणार आहे. राज्यातील कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची हे पथक बैठक सुद्धा घेणार आहे. त्यानंतर केंद्र सरकारला अहवाल सादर करणार आहे. या केंद्रीय पथकाच्या दौऱ्याकडे आपलं लक्ष असणारच आहे. त्यामध्ये काय होतं, केंद्रीय पथक यावेळेस नेमका अहवाल काय देतं, kanda niryat bandi उठवण्याबाबत काही भूमिका घेतं का, यावरही आपलं लक्ष असणार आहे. मी तुर्तास या माहितीसोबत, या बातमीसोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता the Agrowon शोमधून शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.